Hello hello friends.
Come on come on. वाजव वाजव वाजवशील तो. नाही होणार.
वाजा, मी व्हिडिओ काढते.
नाही रे बाबा नाही. कमॉन कमॉन
सर वाजवते.
वाजव वाजव वाजवशील तो. नाही होणार.
वाजा, मी व्हिडिओ काढते.
नाही रे बाबा नाही. वाजवा ना बबलू सर, वाजवा वाजवा वाजवा. अरे हा आवाज इकडे आहे, आवाज इकडे आहे. अंकुशला ज्यूस पाजायचा आहे, कोणत्याही पाजा रे.
नाही, नकुल घाटालाय.
नकुल घाटा.
नकुल भाई, काय ब्लॉग मध्ये बोलायचं?
अरे काय बोलायचं आहे काय?
काय नाही, बस काय आता आपली ह्याच्यानंतर मॅच आहे, तर आपली जी टीम आहे तर परिपूर्ण त्यांनी जिंका, कारण की स्ट्रगल भरपूर करा, कारण की आपल्याला पाच मधून तीन जिंकायचेच आहेत.
हा. हा सर.
त्याच्यामुळे आणि मुली पण आलेल्या आहेत सपोर्ट साठी आपल्या.
हा.
आमच्या टीमच्या आहेत, तिकडे नको हात लावू. पण ते आमच्या सोबत आहेत ना, आता आमच्या सोबत आहेत.
जर आपण पाहिलं तर धर्मा बेलकरने अजून दोन सिक्स मारले तर संतोष भावर यांच्याकडे पाचशे रुपयाचा
याने मॅच तुमची पहिली घालवलंय.
बॉल होता.
मित्रांनो, पहिली मॅच झाली आणि हम्म, पहिली मॅच हारलो, खूप वाईट हारलो. तर बघू अजून दोन मॅच आहेत आपल्या, दोन मॅचमध्ये काय होतं बघू. आणि आता जेवायला जाऊ, जरी हारलो तरी पण पेटपूजा केली पाहिजे.
तर भूक लागली.
खूप मला वाईट वाटतंय की माझा दादा असं ठेवतोय.
ए बाई, बसला नाही तो, खेळतोय, समजलं ना, खेळून
बसून नाहीये माझा दादा, खेळतोय.
जाऊ दे, त्याची इज्जत नको काढू, चल.
मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची आपली तिसरी मॅच आहे आणि टॉस विन झालेला आहे, टॉस विन हारलेला आहे. आपली फर्स्ट फलंदाजी दिलेली आहे, म्हणजे बॅटिंग दिलेली आहे. बघू आज कसं कशी मॅच होते. काल तर एकदम खतरनाक मॅचेस झाल्या, तर आज वन साईड जिंकायच्या, तर बघू कशा होतात.
हॅलो हॅलो फ्रेंड्स, तर आता तुम्हाला दाखवते नवीन नवीन टीम्स. ही इथं माझ्या टीमवाले हंटर टीम आहे आमची आणि ही ही दळवी मुजिक आहे, तो सोडून दे तिचं.
विरुद्ध पार्टी आहे पण आम्ही फ्रेंड्स आहेत.
पण ठीक आहे, चल बनताय बनताय. हाय, काय म्हणताय, कशा? तू पार्टी सोडून इथे आली? अगं बाई, डोळे मस्त. आता बेलकड.
कुठे गेला आकाश? बघा बघा.
हे धर्माशेठ.
आवाज दे धर्माशेटला, आवाज दे. जेवला काय विचार, जेवलास?
जेवलो जेवलो, तू जेवलीस?
त्याला बोल all the best, all the best, Best.
Thank you.
त्याला विचार तुमचा स्मार्ट नेत्या कुठे आहे, विचार कुठे स्मार्ट नेत्या, बोल बोल, आवाज दे, आवाज दे त्याला, आवाज तर दे. मी देऊ, मी तर त्याला नेत्या बोलते.
होय चालली का?
त्याला विचार ना सदू कुठे, विचार सदू कुठे. तू नाचते?
चल नाचूये.
मार साक्षी दीदीला मार. कशी मारते?
तू गुडघा नाही की नाही?
मला मारतात.
सांग, तुला ना लहान पोरं मारतात पण मोठे पोरं मरतात. सांग, बोल बोल बोल. अरे
खूप मस्ती करत ती.
चला नेक्स्ट मॅच साठी तयार राहायचं. चला
आता बोलेल बघ, गाणं बोलेल बघ.
तू आता कोणतं गाणं बोलते? चालीसला नाचवा.
भेटली का?
बापरे.
ट्रेन भेटली का? हा मग हा हा पावणे जाते, पावणे पाचची रे लागली. अरे तू कुठल्या ट्रेन मध्ये आता?
मित्रांनो, आपली बॅटिंग आहे फर्स्ट, आजची शेवटची मॅच तिसरी. तर आजची ही करो या मरो अशी परिस्थिती आहे. तर महेंद्र आणि श्याम गेलेला आहे ओपनिंगला.
Thank you, धन्यवाद. डीजे निर्धारित पाच षटकामध्ये, माफ करा, तीन षटकामध्ये एकंदरीत पाच विकेटच्या नुकसानीनंतर एकतीस धावा बनवल्या.